राम राम मंडळी, आज मी एका वेगळ्या पद्धतीचा गाजर हलवा बनवलेला आहे. बघू शकता तुम्ही. साहित्य घेऊया. 1 किलो गाजर घेतलेत मी. वरचे साल काढून गोल गोल कापून स्वच्छ धुवून घेतलेत. कुकरमध्ये मी 1 चमचा मोठा तूप टाकलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला गाजराच्या कपच्या टाकायच्या आहेत. फक्त आपल्याला कुकरला थोडी हवा बसली की पटकन बंद करायचा आहे गॅस. जास्त आपल्याला शिटी नाही होऊ द्यायची आहे. फक्त आपल्याला 10%च गाजर वाफवून घ्यायचे आहेत. तुपावर याच्यासाठी टाकलेत की व्यवस्थित शिजूनही होतात आणि खाली करपणार तर नाहीच, आणि पाणी टाकल्यावर जास्त गाजर शिजतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहे. कुकरचं झाकण लावून थोडी हवा भरली की पटकन बंद करायचं आहे. जास्त वेळ नाही ठेवायचं आपल्याला. झालेलं आहेत आपलं, बघू शकता छान झालेलं, खाली लागलं वगैरे काहीच नाही आहे. आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. फ्राय पॅन घेतलेला आहे मी. माझं नकळत लक्ष नव्हतं, दूध गॅसवर गरम करायला ठेवलेलं. 1 लिटर दूध ठेवलेलं, त्याचं 1.25 लिटर दूध झालेलं आहे. बघू शकता असं घट्ट दूध झालेलं आहे पूर्ण. फ्राय पॅनमध्ये दूध टाकलं, वेलची आणि बदाम काजूची पेस्ट जाडसर वाटून टाकले मी. आता आपल्याला मी 1 वाटी मलाई घेतलेली आहे. मलाई 4 दिवसाची फ्रीझरमध्ये ठेवलेली, छान राहते मलाई फ्रीझरमध्ये ठेवल्यावर, वास अजिबात नाही येणार त्याचा. बघू शकता. आता पटकन आपण गाजरचा हा पेस्ट टाकून घेऊया आणि सर्व मिक्स करून घेऊया. फास्ट गॅसवरतीच मी केलेलं आहे सर्व. थोडं उडेल अंगावर, रटरटाचं शिजतं ना ते, कारण अगोदर आपण हलवा बनवायचो गाजरचा तर तो 2-3 तास गॅसवरती शिजत ठेवायचो. तर तसं न करता मी सोपी पद्धत निवडलेली आहे आणि गाजरचा हलवा एक नंबर होतो. बघू शकता याला व्यवस्थित परतून झालेला आपला. मी 1 चमचा तूप टाकले मी, अगोदर 1 चमचा आणि आता 2 चमचेच फक्त तूप टाकलेलं आहे.
मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मी अर्धी वाटीच साखर घेतलेली आहे, कारण दूध आपलं घट्ट झालेलं, शिवाय मलाई पण सर्व गोडच आहे, त्याच्यामुळे साखर मी कमीच घेतलेली आहे. ते छान फास्ट गॅसवरतीच परतून घेऊया व्यवस्थित, साखर वितळोपर्यंत. झालेला आपला हलवा तयार आहे, गाजर हलवा. बनवून बघा, एक नंबर हलवा होतो. थंड झाल्यावर तो व्यवस्थित हे होतो, बघू शकता. ड्रायफ्रूट टाकून गार्निश केलेला आहे. बनवून बघा, खायला एक नंबर.